Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इंदापूर पंचायत समितीच्या आवारात महाराष्ट्र शासन लिहिलेल्या फोर व्हीलर गाड्या खरोखरच शासकीय आहेत का, की जनतेची दिशाभूल करण्यासाठी या गाड्यांचा वापर केला जातो? BDO Sachin Khude साहेब या गाड्यांची चौकशी करून कारवाई करतील का? महाराष्ट्र शासन लिहिलेल्या गाड्या खरोखरच महाराष्ट्र शासनाच्या आहेत का? जर या गाड्या महाराष्ट्र शासनाच्या नसतील तर प्रायव्हेट गाड्यांवरती महाराष्ट्र शासन लिहिण्याचे यांना अधिकार आहेत का? इंदापूर पंचायत समितीच्या आवारात दिनांक 26/3/2025 ते दिनांक 27/3/2025 रोजी या गाड्या महाराष्ट्र शासन लिहिल्या खरोखर महाराष्ट्र शासनाच्या आहेत की जनतेची दिशाभूल करण्यासाठी या गाड्या वापरून जनतेची दिशाभूल केली जात आहे का? इंदापूर पंचायत समितीचे BDO Sachin Khude साहेब या गाड्यांची चौकशी करून कारवाई करतील का, अशी जनतेची जोरदार चर्चा सुरू आहे. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.